तर नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललेलो आहे जेजुरीला.
आपल्या आंब्यांना आपल्या आंब्यांना हे आले, बार आलेला आहे.
तर आता आहे ना आम्ही सकाळी पहाटे पहाटे पाच वाजता उठलो होतो.
दोन आंब्यांना बाजार राहिलंय.
आता आमचं आवरलंय, मम्मी, मी, पप्पा आणि माझे मिस्टर आणि आमचे दोन्ही मुलं, आम्ही सगळे चाललेलो आहे जेजुरीला.
दोन आंब्यांना बाजार राहिला बरं का आपल्या.
तर जेजुरी करायची ना, आमची कुलदेवी त्या देवीचं दर्शन करण्यासाठी जायचं कुरकुमच्या देवीला. तर मग आता आवरलं आमचं, आता मम्मीचं चालू थोडंसं आवरावरी.
घालू शर्ट
तर निघायचं आहे बघा, बॅगी वगैरे सगळं इकडे भरून ठेवलं आहे, काही गाडीत टाकलं आहे आणि ह्या बाकीचं राहिलं आता ह्या टाकून देते गाडीत.
नाही बापला घेतलं का?
आणि मग हे बाकीचं सगळं आवरलं का मग देवांश आणि भार्गवला उठून आणते. आता आमचा देवांश उठून आलेला आहे.
लागलं तर
आणि आहे ना देवांश, म्हणा हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग म्हण ना.
तुला इंग्लिश बोलता येतं का?
आपण कुठं चाललोय? इकडं इकडं आपण कुठं चाललो का रे?
इकडे
ए गोल्या इकडे ना. हे भार्गवचं बाबाचं आवरलं. भार्गव पण
दूध घेतलं ना सपना?
पोरगा म्हणजे पुतण्या, हा यांच्या पुतण्याला घ्यायला जायचंय.
याचं दूध घेतलं, दूध घेतलं का?
हा तिकडं मग त्याला घेऊन आम्ही पुढे जाणार आहे, म्हणून मग देवांशचं आणि भार्गवचं नंतर आवरू तिकडं पुढं.
बसा मग काय.
मम्मा, तुम्ही ते दर्शन का म्हणून गेले वर?
अहो इकडे आम्ही जाऊन आलो होतो.
हा, तुम्ही जाऊन आले?
हो हा कालच
तर देवांश कालच आलंय.
तुला जायचं होतं?
मी तर
आपण जाऊ ना उद्या आल्यावर.
नाही नाही नाही.
तुला ए ते कोयपाडीला ते बाबाच्या दुकानाच्या पाठीमागे ते घर कोणाचं आहे?
भार्गव तर
दुकानाच्या माग घर आहे बघ.
बाली मावशी.
ते नाही रे बा, पोपट बाबाचं दुकान आहे ना, त्याच्या पाठीमाग एक घर आहे बघ, ते कोणाचं? आपण काल गेलो होतो ना.
आजीच, आजी
कुसुमाची.
कुसुम आजीच आहे का?
कुसुम आजी.
आणि हे घर कोणाचं आहे?
तुळशी माझीच्या घरी गेला होता काल तू?
हे कोणाचं आहे?
तुळशी माझीच्या घरी गेला होता? हे कोणाच आहे?
हे पोपट बाबाचा
हे घर कोणाचं आहे?
तुझं आहे?
त्याच आहे,
त्याच आहे का?
त्याच आहे, त्याच आहे बाई हा घर.
मला वाटलं असं म्हणशील हे पोपट बाबाचं आहे, ते कुसुम आजीच आहे.
तो माझं आहे.
नाही, हे त्याचं आहे आणि ते आमचं घर आहे तिकडं.
हे त्याचं घर आहे, हे बंगला त्याचा आहे ना रे. गोल्या चल बसा गाडीत.
चला आता आवरा.
बस.
चला आता बसतो आम्ही. चला
चला येतो मग. असंच जायचं ना आता.
हा
कोल्हारची देवी करू आपण. हा कोल्हारची देवी दर्शन घेऊ.
हम्म?
हा
मग देवडी बसली बाई.
देवांश कोणाची चप्पल आहे तुमच्या घरी?
मम्मीची.
मम्मीची का? मग खराब कोणी केली मम्मी चप्पल?
राणी.
राणीने केली का? हे बघा कसं म्हटले टंपू.
टंपू.
ऐ टंपू, आज नाही रडू येत टंपूला, आज तर लय खुश आहे.
रोज तर उठल्या उठल्या भा.
हा रोज तर किती देवांश, देवांश पिल्लू
ते मला पण मला पण
आई दादा आहे.
तुला पण ऐकलं का?
हा.
अरे ते लय भामटं आहे.
ते काय पाहता माग.
रोज रोज आहे ना तुला सांगते, उठल्या उठल्या बोंगा चालू व्हायचा तो बंदच होत नव्हता. आणि सगळं कळत बाई, एवढं शिकली होता.
आज पाय ना म्हणतो, म्हणलं बाबाच्या घरी चालला, म्हणतो हा
बाहेर बाहेर.
बाहेर. आधी म्हणतो, म्हणलं कुठं चालला, म्हणतो बाहेर. म्हणलं बाहेर कुठं, बाबाच्या घरी, म्हणतो हा.
काल तर मला सारखे बुटच देत होता.
हा चला चला चला,
हा चला बाहेर
चला बाहेर चला.
हा का?
फिरायला चला.
बाहेर नसं म्हणत तो, चला आपल्या घरी म्हणतो असं.
हम्म, नाही घरी घरी म्हणतो होता, घरी
नाही फिरायला जायचं होतं त्याला.
घरी म्हणतो, त्याला लय
हा घरी
घरी
दिवसाची हौस येईल.
घरी घरी करत घरी.
घरी म्हणतो घरी घरी घरी.
आणि ना
माझ्या देवांश पा किती हुशार झाला. माझा देवांश बेबी बर का, हा अशो क्यूट क्यूट आहे ना. अशो गोलू मोलू म्हणजे
स्लो नीट बस, ब्रेक लागला ना लागला.
बस बसा पाठीमागं बसा आता.
चला आता नीट बसून घ्या, घ्या
आरामात बस, आरामात बस.
चला आता आम्ही
नीट
बसून आता आपल्याला.
निघतो, अजून गावाच्या
नीट बस भार्गव,
हा भार्गव नीट बस, माझ्या देवांश किती हुशार झाला, नीट बसतो.
बाहेर पण नाही निघलोय, बराच टाइम झालाय, सव्वा आठ.
हा
नीट बस, नाही तर पीठ करत मग.
हा ना.
हा नीट बस बस.
हे बघ, पप्पांना विचारलं होतं तुमचं हे मम्मा मम्मा हो
तर जाणार तर आलोय आम्ही कुरकुमच्या देवीला दर्शन करायला चाललोय. हो ओटी भरून घ्यावं लागल.
हम्म.
ओटी भरून घेतले आता आम्ही असं मस्त. तर आलोय आता आम्ही मस्त ह्या मंदिरामध्ये. तुम्ही बघू शकता, मी पहिल्यांदाच आले लग्न झाल्यानंतर आमच्या कुलदेवीला. तर असं जुन्या पद्धतीचं हे कुरकुंभ देवीचं मंदिर घेतलंय.
तुमची देवी म्हणजे तुम्हाला देवी आहे ना तुमची देवी?
फिरंगाई माता. हा ही फिरंगाई माता,
हा कोणती माता आहे?
फिरंगाई.
पानफुल घ्या काका, पानफुल घ्या साडी.
ते बी फोडली होती, ही बी फोडली. ते किती तिथून बघा.
एक
सांगितलं त्यांना, फोडली त्यांनी.
ते पीस पण आहे का मला सांगा.
काय वटी म्हणते तो त्याला.
जाऊ दे आता, दिलं त्यांनी, आम्ही काय करावं?
आम्ही सांगत
एखाद्या पाहुणे नाही, एखाद्या पाहुणे जर तुम्हाला दिले असतं तर कसं होईल?
वाटी.
टाकत्या टाकत्या.
त्यांना ठेवायचं.
तो चिडला, फोडून कशाला ठेवली डबल विकायला त्याला.
उद्या म्हणलं.
ते लोक परत विकायला काढीत राहते वटी भरून, माहित आहे का तुला? आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. इकडं घेते आणि तिकडं देते का हो? चिडचिड झाली काहून फोडलं आपलं क- कमीत कमी काहीतरी.
हात सोडून पळायचं.
समजलं का काय म्हणले पप्पा?
पैसे द्यायचे असेल ना.
हा.
इथं असं का फोटो? कुठं चालला?
O E O E E A A ला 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 ला.
देवांश कुठं चालला आता?
देवांश किधर चला?
खंडोबा.
खंडोबा, खंडोबा, जेजुरी, जेजुरी देवांश, जेजुरी, जेजुरी.
जेजुरी.
तर आता आम्ही आलेलो आहे मोरगावला. मोरगावचं चाललोय बघायला आता. इथं तेच चाललंय. होय? किती छान केलंय पण मंदिर आहे काही काही काम चालू आहे. पा भार्गव. पावे तुमच्या मनात.
मम्मी देवांश थांबली गाडीमध्ये, कारण देवांश झोपलाय म्हणून. तर आम्ही चाललोय आता, दर्शन करतो आणि लगेच निघतो. तीन वाजले आम्हाला इथं मोरगावला यायला. हा ना, हा ना, लयच गर्दी.
इकडून दर्शन घ्यायचं का?
मग काय बाहेरूनच घेऊ आपण.
इकडूनच घेऊ.
हा.
तो कस काय आत घुसला काय तो?
मरणाची गर्दी.
तिकडूनच झोपला तो गाडी.